सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
अंकलखोप येथे बसवेश्वर जयंती विविध उपक्रमांनी उत्साहात संपन्न. अंकलखोप तालुका पलूस येथे महात्मा बसवेश्वर यांची जयंती उत्साहात संपन्न झाली. आज श्री बसवेश्वर मंडळ व वीरशैव प्रभुस्वामी मठाच्या वतीने विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. आज अक्षय तृतीया व बसवेश्वर जयंती असल्यामुळे येथील वीरशैव प्रभू स्वामी मठात पहाटे सहा वाजता महाअभिषेक, सकाळी अकरा पासून महाआरती, दुपारी बारा वाजता जन्मकाळ संपन्न झाला. यावेळी अनेक महिलांनी पाळणा गीते गायली. श्री बसवेश्वर महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन केले. सायंकाळी पाच वाजता गावातून सुवाद्य पालखी मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीमध्ये समाजातील सर्व लोक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अंकलखोपसह नागठाणे, बुर्ली, आमणापूरमध्येही महात्मा बसवेश्वर जयंती मोठ्या उत्साहात संपन्न झाली. विश्वप्रभू स्वामी मठात सायंकाळी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. पौराहित्य महेशानंद जंगम, शंकरानंद जंगम यांनी केले.
हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या.